नमस्कार, Shankhanaad News चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
रामनगर मैदान येथे ग्रामायण प्रतिष्ठानच्या वतीने सुरू असलेल्या ग्रामायण सेवा प्रदर्शनात शनिवारी संध्याकाळी गीत रामायणाचा कार्यक्रम पार पडला. प्रसिद्ध गायक सुधीर फडके यांचे शिष्य व संस्कार भारतीचे कार्यकर्ते नामदेव रामचंद्र बालपांडे यांनी गीत सादर केले. प्रसिद्ध गायक नामदेवराव बालपांडे हे मूळचे तारसा, रामटेक, जिल्हा नागपूर येथील आहेत. ते या भागात मंडईत गीत रामायणाचा कार्यक्रम घेतात. त्यांनी या कार्यक्रमात रामायणातील सर्व महत्त्वाच्या प्रसंगांची गाणी सादर केली. त्यांची गाणी भावपूर्ण होती. त्यांनी आपल्या सुमधुर आवाजाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमात आर्यन पुराणकर याने हार्मोनियम, तर श्रेयस नितीन जोशी यांनी तबला साथ दिली. कार्यक्रमाचे संचालन नरेंद्र गिरधर यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी ग्रामायण प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल सांबरे यांनी नामदेवराव बालपांडे यांचे आभार मानले.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
गहनों से ऐसे सजे सजाए, सबसे आकर्षक मुझे बनाए. रेणुका ज्वेलर्स के गहने ऐसे सबके दिलों को जीत जाए. रेणुका ज्वेलर्स.